नमस्कार. सर्व पालक व विद्यार्थी यांना माझा सस्नेह नमस्कार. आपल्या माऊली नीट आणि JEE फाउंडेशन परभणी मध्ये सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. या अनुषंगाने मी या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही आपल्या परभणी शहरातील एक नामवंत क्लासेस आणि निवासाची, शाळेची आणि कॉलेजची व्यवस्था असलेल्या एक गुरुकुलाची थोडक्यात माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. मागील 25 वर्षाच्या कालखंडामध्ये प्राध्यापक भानुदासराव शेरे पाटील सर यांच्या माध्यमाने हजारो विद्यार्थ्यांना आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी ही संस्था कार्यरत अविरात्र काम करत आहे. कामाची दखल घेण्यासाठी पूर्ण सबंध महाराष्ट्रभर, सबंध भारतभर आमचे विद्यार्थी मागील 20 वर्षापासून या संस्थेचे विविध क्षेत्रात कार्यरत आहेत. डॉक्टर असो, इंजिनियर असो, तसेच विविध क्षेत्र, सामाजिक क्षेत्र असो किंवा सरकारी क्षेत्र असो, या ठिकाणी आमचे विद्यार्थी पोहोचलेले आहेत. आपण माऊली NEET and JEE फाउंडेशन परभणी या अनुषंगाने या वर्षी वर्ग 10वीतून 11वी मध्ये प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी फाउंडेशन ची सुरुवात करत आहोत. येणाऱ्या 25 मार्च ते 25 मे पर्यंत अवघ्या 2 महिन्याच्या कालावधीमध्ये आपण या फाउंडेशनची पूर्ण तयारी कशा पद्धतीने करून घेणार आहोत की जसं की विद्यार्थ्यांना आणि सर्व पालकांना एक चिंता असते की 10वीचा वर्ग तर संपला, 9वीतून 10वीत आलो, पण 11वी मध्ये गेल्याच्या नंतर कोणती फील्ड निवडायची हा सगळ्यात मोठा प्रश्न आमच्या विद्यार्थ्यांना आणि विद्यार्थ्यांपेक्षा पालकांना खास होतोय. त्या प्रश्नाचं उत्तर मिळवण्यासाठी आम्ही घेऊन आलोय माऊली NEET and JEE फाउंडेशन परभणी. आमच्या इथं प्रवेश घेण्याचा एक फायदा आहे, 2 महिन्याचा क्लास पूर्ण केल्याच्या नंतर आम्ही तुमच्या विद्यार्थ्यांना परिपक्व बनणार आहेत की आपलं ध्येय साध्य करण्यासाठी लागणारं जे काही ज्ञान आहे ते या 2 महिन्यात मिळणार आहे. Physics, chemistry, math, biology, English, जे की ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना इंग्लिशचा पाया कच्चा असतो, तो पाया भक्कम करण्याचं काम आम्ही या 2 महिन्यात करणार आहेत. आम्ही तुमच्या विद्यार्थ्यांना घडवण्यासाठी आम्ही त्याला प्रत्येक फील्डची प्रत्येक 15 दिवसाला एक टॉप फॅकल्टी आमच्या इथं अगोदर तज्ज्ञ प्राध्यापक तर आहेतच आहेत, त्यांच्यासाठी आणखीन भर काढण्यासाठी ज्या विद्यार्थ्यांना डॉक्टर होण्याचं स्वप्न आमच्या बाप शेतकरी बाप पाहतोय ते पूर्ण करण्यासाठी डॉक्टर होण्यासाठी काय करावं लागतं असा एक MD नामवंत डॉक्टर त्याच्या मार्गदर्शनाला येतील. तसेच ज्या विद्यार्थ्यांना JEE करून आपल्या अभियांत्रिकी क्षेत्रामध्ये खूप उच्चांक गाठायचा आहे, जसं की IIT मध्ये प्रवेश घ्यायचा आहे, त्या IIT मध्ये प्रवेश घेण्यासाठी IITचा एक नामवंत प्राध्यापक आपल्या भेटीला येणार आहे. तसेच ज्यांना CA करायचे, ज्यांना चार्टर्ड अकाउंटंट व्हायचे, नेमका CA काय असतो आणि CA कशा पद्धतीनं काम करतो, त्याच्यासाठी लागणारी मेहनत काय आहे, हे सांगण्यासाठी आम्ही प्रत्येक 15 दिवसाला एक गेस्ट लेक्चर सेमिनार असेल. त्यामुळे काय होईल, तर जे आपल्याला प्रश्न आहे की 10वी नंतर कोणत्या फील्डला जायचंय, त्या प्रश्नाचं उत्तर या 2 महिन्यात मिळेल. या 2 महिन्यात तुम्हा सर्व पालकांना आणि विद्यार्थ्यांना तो प्रश्न उरणार नाही की आता पुढे काय करायचंय. आणि जसाच 10वीचा रिझल्ट लागेल, आम्ही या फाउंडेशन थ्रू तर नीट आणि JEE ला जाण्यासाठी परिपक्व तर बनवणारच आहोत, पण त्याच्यानंतर रिझल्ट लागल्याच्या नंतर तुम्हाला तुमचं पूर्णपणे ध्येय ठरवण्यासाठी तुम्ही परिपक्व असाल आणि ते ध्येय साध्य करण्यासाठी पुन्हा आम्ही 11वीची बॅच त्याच जोमाने माऊली NEET and JEE फाउंडेशन प्राध्यापक भानुदासराव शेरे सर यांच्या मार्गदर्शनाखाली 2 वर्षाचा एक परिपक्व अभ्यासक्रम, जे की भारतातील नामवंत क्लासेसचा आपण स्वतः एक उभं करणार आहोत. आणि त्या अनुषंगाने ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांचं जे स्वप्न भंगवत चाललेलं आहे ते यानंतर मात्र भंगू न देता आम्ही त्याची मात्र त्याच्या आईवडिलांचे आणि विद्यार्थ्यांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी कटिबद्ध परभणी जिल्ह्यामध्ये एक पर्यायी व्यवस्था नांदेड आणि लातूरला लाजवेल या पद्धतीचे क्लासेस आमच्याकडे टॉप फॅकल्टीज उपलब्ध आहेत. बायो असेल, केमिस्ट्री असेल, त्याच्यानंतर मॅथमॅटिक्स असेल, त्याच्यानंतर फिजिक्स असेल, यामध्ये जे काही सेट नेट क्वालिफाईड शिक्षक आहेत ते सगळं तज्ज्ञ प्राध्यापक वृंद आमच्याकडे अवेलेबल आहे. सर्व तयारी आणि विशेष म्हणजे राहण्याची उत्तम व्यवस्था, जेवणाची उत्तम व्यवस्था. तुम्ही पाहसाल तर विश्वास बसणार नाही आपण परभणीत आहोत का परभणीच्या बाहेर आहोत कुठेतरी, अशा पद्धतीची तुम्हाला सगळी व्यवस्था आम्ही देणार आहोत. आणि हा जो 2 महिन्याचा फाउंडेशन कोर्स आहे ते अगदी अगदी तुम्हाला फक्त राहण्याची आणि जेवणाचीच फीस आहे, शिकवणं आणि बाकी क्लासेस हे सगळे मोफत आहेत. अगदी 10,000 रुपयामध्ये आम्ही 2 महिने तुमच्या विद्यार्थ्यांना त्याच्या भविष्यासाठी परिपक्व बनवण्यासाठी घेऊन आलोय माऊली नीट आणि JEE फाउंडेशन. येणाऱ्या 25 मार्चला क्लासेस सुरू होतील. आपण आपला प्रवेश निश्चित करावा आणि आपल्या ध्येयाचे शिल्पकार आपण व्हावे, कारण आम्ही घेऊन आलोय ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना त्यांच्या स्वप्नापासून दूर होऊ नयेत आणि त्यांचे स्वप्न भंगू नयेत यासाठी त्यांना उडान घेण्यासाठी आम्ही घेऊन आलोय माऊली NEET and JEE फाउंडेशन. येणाऱ्या 25 मार्चला तुम्ही अवश्य आमचा पत्ता आणि मोबाईल नंबर तुम्हाला व्हॉट्सअप केलं जाईल किंवा स्क्रीनवर दिसत आहे, ते सर्व पत्ता लक्षात ठेवून तुम्ही आमच्याशी संपर्क करायचा आहे आणि येणाऱ्या काळामध्ये आपल्या विद्यार्थ्यांचं भविष्य उज्ज्वल करण्यासाठी आमच्याकडे संपर्क करायचा आहे. धन्यवाद.